नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त चटपटीत कुरकुरीत असा महिनाभर स्टोअर करू शकता असा आपण स्नॅक्स बनवणार आहोत. लहान भुकेसाठी आपण नेहमीच काहीतरी नवनवीन रेसिपी शोधत असतो. एकतर हा अगदी सोपा पदार्थ आहे आणि मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता आपण हा पदार्थ बनवलेला आहे. लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतो किंवा आपण घरात अगदी पटकन भूक लागली तर सहज कोणालाही हा खायला देऊ शकतो. अगदी कुरकुरीत आणि चटपटीत असा स्नॅक्स केलेला आहे, नक्की बघा. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये दोन वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे. त्यानंतर मला अर्धा कप याला पाणी लागले होते. हे पाणी टाकून आपल्याला याला मळून घ्यायचे आहे. जसे आपण मैदा किंवा गव्हाचे पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मस्त छान असा नरम मळून घ्यायचा आहे. रवा आहे, फुलायला थोडा वेळच लागतो, म्हणून आपल्याला हे पीठ मळून पंधरा मिनिट थोडेसे तेल लावून झाकून ठेवून द्यायचे आहे. पंधरा मिनिट झाल्यानंतर आपण त्याची रेसिपी बनवूया. त्याआधी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे, जो आपल्याला शेवटी वापरायचा आहे. पंधरा मिनिट आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी दोन चमचा तिखट घातलेले आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेले आहे, त्यानंतर एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि यात थोडे मीठ टाकून घेतलेले आहे. हा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचा आहे. आता आपले पंधरा मिनिट झालेले आहेत, तर आपण आता पुढची रेसिपी बघूया. हे बघा, आपला डो मस्त तयार झालेला आहे, रवाही मस्त फुललेला आहे, पीठही आपले नरम झालेले आहे. आता आपण पोळपाट घेतलेले आहे, त्याच्यावर आपल्याला हे पीठ छान असे नरम मळून घ्यायचे आहे. पीठ छान नरम झाल्यानंतर आपल्याला याचे दोन भाग करायचे आहे आणि मस्त असा गोल आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती जास्त जाडही लाटायची नाही आणि जास्त बारीकही करायची नाही, मीडियमच ठेवायची, म्हणजे आपले स्नॅक्स मस्त फुलतील आणि कडकही राहतील, कुरकुरीत राहतील. हे बघा, आपली चपाती लाटून झालेली आहे. आता एका कटरने किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला शंकरपाळीसारखी आपल्याला ही पोळी कट करून घ्यायची आहेत. आपण जसं दिवाळीच्या वेळेस किंवा मध्येच अधूनमधून खाण्यासाठी शंकरपाळीही बनवतो, तर शंकरपाळी जशी कट करतो त्याच पद्धतीने आपण हेही कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. रवा आहे थोडा चिपकतो म्हणून थोडा मोकळा मोकळाच काढून घ्यायचा. हे बघा, सगळे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि उरलेल्या पिठाचा मी परत त्याच पद्धतीने शंकरपाळी कट करून घेणार आहे.
हे बघा, सगळी शंकरपाळी कट करून झालेली होती. तोपर्यंत मी तेलही तापायला ठेवले होते. आपले तेल मस्त कडक तापून झालेले आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जास्त एकत्र तळायची नाही, थोडीच तळायची, कारण तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळी ही फुललेली आहे, त्यामुळे तिला फुलायलाही जरा जागा हवी असते कढईमध्ये. म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने शंकरपाळी मस्त मंद आचेवर लालसर होऊस्तर तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त शंकरपाळी फुललेली आहे. आता आपल्याला दोनही बाजूने मस्त सोनेरी रंग येऊस्तर मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. शंकरपाळी मस्त लालसर तळल्यानंतर आपल्याला ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला उरलेली सगळी शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता शंकरपाळी मस्त फुलून वरती येत आहेत. शंकरपाळी आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायची, नाहीतर आतून ती कच्ची राहतील आणि खरपूसही होणार नाही. म्हणून गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा. वेळ लागला तरी चालेल, पण खायला अगदी कुरकुरीत बनतात. हे बघा, सगळी शंकरपाळी आपली मस्त खरपूस लालसर तळून झालेली आहेत. त्यानंतर मी ही सगळी एका पातेल्यात काढून घेतलेली आहेत. थोडी उरून ठेवलेली आहेत, कारण माझ्या मुलाला तिखट नाही चालत, म्हणून मी ते साईडला थोडे काढून ठेवले. त्यानंतर आता आपण जो मसाला तयार करून घेतला होता त्याची याला कोटिंग देऊया. मस्त छान मसाला टाकून घ्यायचा आणि कढईमध्ये जे गरम तेल होते ते आपल्याला एक चमचा टाकून घ्यायचे आहे आणि मस्त हे अ-, अशा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे आहे. हाताने केले तरीही चालते, हाताने केले तर मस्त मसाला आपला सर्वत्र लागतो आणि सगळ्या श-, शंकरपाळ्यांना मस्त व्यवस्थित लागतो. हे बघा, अगदी मस्त परफेक्ट शंकरपाळी झाली होती. तुम्हाला हातात मी फोडून दाखवते, मस्त कुरकुरीत झालेली होती. तुम्ही बघू शकता कलरही अगदी परफेक्ट आलेला आहे आणि खायला तर एवढी कुरकुरीत होती. मस्त स्टोअर करण्यासारखा स्नॅक्स आहे. मैदा वगैरे तर आपण नेहमीच खातो आणि लहान मुलांना सहसा मैदा जास्त खायला देऊ नये, त्यामुळे रवा हा पचायलाही हलका असतो, खायला पण अगदी हलका असतो. म्हणून तुम्ही रव्यापासून जर हा स्नॅक्स बनवला आणि कुठे पिकनिकला जायचे असेल किंवा लहान मुलं कुठे ट्रिपला जात असतील तर तुम्ही त्यांना सहज डब्यामध्ये भरून हा लहान भुकेचा स्नॅक्स देऊ शकता. तुम्ही याला कोणत्याही प्रकाराचा शेप देऊ शकता. तुम्ही अगदी पुरी लाटायची असेल तर त्या पद्धतीनेही करू शकता किंवा छोटे छोटे समोसेही करू शकता. अगदी कुरकुरीत मस्त स्नॅक्स झाला होता. एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.